लाडकी योजनेला लागणाऱ्या कागदपत्रे पुराव्याची पूर्तता व योजनेला असलेल्या मुदतीत करू शकत नसल्याने मी लाडकी बहीण योजनेतून दर महिन्याला मिळणाऱ्या 1500 रुपये लाभापासून वंचित राहणार तर नाही ना, या चिंतेमुळे दिनांक 3/7/2024 रोजी खैरी येथील कलावती लक्ष्मण बुरडकर वय 58 या महिलेने शेतातून मजुरी करून आल्यावर सायंकाळी 5 वाजताच्या दरम्यान आपल्या राहत्या घरी गळफास घेऊन आत्महत्या केली. सदर घटनेची माहिती वडकी पोलीस स्टेशनला मिळताच खैरी बीट जमदार रमेश आत्राम, अविनाश चिकराम हे घटनास्थळी पोहोचून सदर घटनेचा पंचनामा करून मृतदेह शवविच्छेदनासाठी ग्रामीण रुग्णालयात पाठवला. लाडकी बहीण योजनेला लागणाऱ्या कागदपत्राच्या पूर्ततेसाठी मुदतीची अट कशाला? अनेक महिला या सासरी आहेत तर अनेक महिला निरनिराळ्या कारणांमुळे बाहेरगावी आहेत. त्यामुळे लाडकी बहीण योजनेला लागणाऱ्या कागदपत्रांच्या पूर्ततेसाठी मुदत दिल्याने काही महिलांचे कागदपत्री पुरावे हे लवकरच होणार असे नाही. त्यामुळे महिला चिंतातूर होऊन यापलीकडे अशा घटना घडण्याची शक्यता नाकारता येत नाही. त्यामुळे लाडकी बहीण योजना ही माहेरचा आहेर की बहिणीच्या गळ्यात असलेला गळफास असे परिसरात नागरिकांचे म्हणणे होत असल्याची चर्चा गावागावातून दिसून येत आहे.